हॅलो. हॅलो. हा सोनू, नमस्कार कर सगळ्यांना, नमस्कार कर. आवाज येतोय का आमचा आपल्यापर्यंत? हा, आम्हाला मेसेज करा कोणीतरी की आपला आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? सोनू, जय भीम कर सगळ्यांना, जय भीम कर, जय भीम, जय भीम कर. हम्म. गुड मॉर्निंग कर, गुड मॉर्निंग कर सगळ्याला, गुड मॉर्निंग कर ना. अरे देवा, काय कळना. To guard your privacy and guide your community guideline.
काय कळेना. हॅलो, हाय, आवाज पोचतोय का आमचा आपल्यापर्यंत? सुदीप शिंदे, आवाज पोचतोय आमचा आपल्यापर्यंत? हां, मॅसेज करा कोणीतरी, समजेल आम्हाला आपला आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का? नमस्कार, जय भीम सगळ्यांना. कसे आहात आपण सगळे? I hope आपण सगळे मजेत असाल. आज आम्ही लाईव्ह आलेलो आहोत आपल्या सर्वांचे आभार मानण्यासाठी. आणि हा आहे आपला सर्वांचा लाडका विहान, ज्याचे व्हिडिओ तुम्ही बघत असता रोज. सोनू, सगळ्यांना thanks म्हण, thanks म्हण, thanks म्हण सगळ्यांना. सगळ्यांना सोनूकडून खूप खूप धन्यवाद. तुम्ही आमचे तुम्हाला तुम्ही आम्हाला एवढा सपोर्ट केला आणि आमचे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे की तुम्ही आमच्यासाठी वेळ देताय आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत. आपल्या सर्वांचा असाच सपोर्ट आम्हाला मिळत राहू द्यात. खूप कमी वेळात आम्ही हा सर्व सर्व टप्पा पूर्ण केलेला आहे. हे फक्त आपल्या सपोर्टमुळे शक्य झालं. इथून पुढे देखील तुमचा सर्वांचा असाच सपोर्ट आम्हाला मिळत राहू द्यात, जेणेकरून विहानचे वेगवेगळे आणि नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही मला समजत नाहीये. Sudeep Shinde, hello hello, hi. आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कालच सव्वीस नोव्हेंबर आणि संविधान दिन पार पडला. आम्ही कालच लाईव्ह यायचं ठरवलं होतं, पण ते शक्य झालं नाही काही तांत्रिक कारणांमुळे. तर आज आम्ही लाईव्ह आलेलो आहोत. असो, आपल्या सर्वांचा असाच सपोर्ट आम्हाला मिळत राहू द्यात आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला आणि आम्हाला असाच पाठिंबा देत राहा, जेणेकरून आणखी नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. आणि आम्ही विहानचे व्लॉग पण सुरू केलेले आहेत, जेणेकरून त्या व्लॉगच्या निमित्तानं त्याच्या दैनंदिन जीवनात घडणाऱ्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर जसा तुम्ही विहानच्या शॉर्ट व्हिडिओजला प्रतिसाद दिला तसाच त्या प्रतिसाद त्याच्या व्लॉगला देखील द्या. हेच सगळ्या हेच सगळ्यांना सांगणं आहे. तर तुम्ही आमचे व्हिडिओज बघता आणि आम्हाला खूप छान रिस्पॉन्स देता, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. आणि लवकरच आपण एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केलेला आहे, असा दहा हजाराचा टप्पा पण तुमच्या सपोर्टच्या आधारे लवकरच आपण पूर्ण करू. जे बाबासाहेबांनी सांगितलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर आपल्या लोकांचा पाठिंबा असल्यावरती संघर्ष करण्याची फारशी गरज पडत नाही. आणि संघटित होण्याची ताकद काय असते ते आम्हाला आपण दाखवून दिलं. खूपच कमी वेळात हा टप्पा आम्ही पूर्ण केलेला आहोत केलेला आहे. तर हे सगळं एकत्रित आल्यामुळं आणि संघटित झाल्यामुळे शक्य झालं. जे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे त्या तत्वावर आपण कार्यरत कार्य करत आहोत आणि चळवळीसाठी जेवढं योगदान आम्हाला देता येईल, बाबासाहेबांच्या कार्यामध्ये आम्हाला जेवढं योगदान देता येईल तेवढं आम्ही द्यायचा प्रयत्न करू. आणि Hello, hello. हां, तर जेवढा शक्य होईल तेवढे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. असाच सपोर्ट तुमचा मिळत राहू द्या. धन्यवाद.